जाणार आहेत गळावर मासे पकडायला. त्यासाठी बघा आपली लागणारी सेफ्टी म्हणजे आपण रेनकोट, म्हणजे हा चांगला इकडे पावसाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे चालतोय, कारण इकडे भरपूर पाऊस असते आणि आपला पूर्ण लांबपर्यंत आहे. आणि त्यासाठी वरून पण एक टोपी आहे. आणि मग आता आपण जाणार गांडूळ खाणायला आणि मग तिथून आपण धरणाकडे जाणार आहेत, गळाला बसणार आहे. पाहू आपले किती मासे भेटतात ते संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ते आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला मग आपण भेटूया गांडूळ खाणताना. समोर बघू शकता मित्रांनो, आपण इथं गाडी पार केली आणि हे रस्त्याने आलो. आपण जाणार म्हणजे दाराक, म्हणजे डोहाचं नाव दरे. आणि आंबीकडे आल्यानंतर इथं अशी गाडी पार करायची आणि कच्चाच रस्ते गावापासून येताना हे बघा. आणि इकडं अशा प्रकारे आहे, असं खूप असं खराब रस्ते. आपण वरतीच गाडी पार केली आणि आपण आता चालू या रस्त्याने. बघा चिखल बिकल भरपूर झालेले. आता आपण जाऊया नदीक. ती आधी आपल्याला नदीकडे जायच्या अगोदर आपल्याला गांडूळ ख खणायला पाहिजेत, कारण कारण गांडूळ खणल्यावर शिवाय गळाला मास लागणार नाही. आणि कसं मस्त पावसाळ्यामध्ये वातावरण बघा, पाव बघू शकतात अशा प्रकारे चांगला. आणि इकडे पावसाळ्यात शक्यतो गाड्या येते नाही. तुम्ही बघू शकतात आपण आता ह्या रस्त्याने आलो आहे. बघा इकडून ह्या रस्त्याने कसा खराब रस्ते. आणि बघा ही जी दिसतंय ही आंबी, म्हणजे शेताचं नाव आंबी म्हणून म्हणतात त्याला. आणि आणि इथंच खाली जायचे आपल्याला. आणि इथे एक छोटीशी अशी पाडार भेटलेली बघा, म्हणजे गुरांसाठी केलेली. हे बघा बघू शकतात. आणि आपण आता या यांच्याकडून टिकाव टिकाव मागून बघूया देतात का. आणि त्याला कुलपा लावलेलं आहे बघा. आणि इकडं असं जायचे या वाटाणा. चला मग समोर आपल्याला शेळ्या भेटलेल्या बघा. असे चरताना आपण गांडूळ खाण्याचं आलो तिकडं झाडाखाली. तर हे बघा, आणि सत्तर पण भेटलेले बघा. दोन्ही याचं कालवण खूप छान होते, पण हा खराब झालेली. आणि अशा प्रकारे सातार असतंय. आणि बघा बाबा पण इथं हाय शेळ्यांक, त्यांनी सांगितले आपल्याला हिडीखाली गांडूळ निघतील. पाहू शकता ही एक पाडार आहे आणि या हिडीखाली आपल्याला गांडूळ खाण्याचे. आणि त्यासाठी आपल्याला एक काठीची गरज आहे, कारण गांडूळ खणण्यासाठी काठी ही लागणारच आहे आपल्याला. त्यासाठी आपण काठी शोधतोय कुठे भेटते का नाही. आणि त्याआधी पडार बघा कशी छानपैकी मस्त एकदम. पाऊस किती पाऊस आला तरी भिजायचा हे नाही बघा. अशा प्रकारे आमच्या गावाकडे शेतामध्ये अशी कोपाट किंवा सपर म्हणतात, छप्पर असा मानला जातोय. आणि इथं आपण लागलो गांडूळ खाणायला. हे बघा अशा प्रकारे आम्ही लागलो आता गांडूळ खाणायला.
हे बघा,
इथं तुला सांगितलं पहिले फोन कर.
हे बघा, आणि अशा प्रकारे पिशवी टाकी सुटले आम्ही. हे बघा, हे बघा, इथं बघा निघाले, हे बघा. ओके छान. तर हे बघा
तुमचं सेपरेट का?
पिशवी टाकाने
सेपरेट नाही दे का पिशवी?
तुम्ही बघू शकता मोठा असा भरपूर असा पाऊस आलेले. आणि बघा आपल्याला सफरामध्ये थोडाफार सुद्धा असा खाली गळत नाही बघा. इकडून सुद्धा खूप पाऊस आलेले. आणि खाली आहे नदी, या नदीकडे जायचं आपल्याला मासं पकडायला म्हणजे गळाला. आणि त्या पडायचं म्हणजे बघा वरतून कशी कागद बिगद टाकलेले आणि मस्तपैकी असा आपल्याला शेतावरती मानलेले भिजू नये म्हणून.
नाही, इकडे दाखव ना, इकडे पण आहे.
फायनली मित्रांनो पोहोचलो आपण म्हणजे द दारापाशी. आणि दर म्हणजे डोळे आणि तिथं आपण आता गळ टाकणार आहेत, बघूया. आणि इथं आपण पाहू शकता अजून एकही मासा आपण उडवलेला नाही. आणि आता आपण जाळा पण आणलेले सोबत. नाही मासे भेटले ना मित्रांनो, आपण जाळा टाकणार आहेत म्हणजे माशांचा जाळा. आणि पाहू शकता इथे एक मित्राने टाकला होता, त्याचा गळ पूर्ण पूर्ण असे अटकलेला. हा बघा ही बाटली आणि हा गळ पूर्ण अटकलेले बघा. बघा मित्रांनो बघू शकतात ह्या साईडला पण पाणी आणि इकडच्या साईडला पाणी ना, आपण चाललो या साईडला पण पाणी. आपण बसणार आहेत हे मधल्या ट्याकडं गळाव. आणि बघू हे बघा या याच्यातून किती मासे बघ इथं अशी
हम्म, टाक.
भरपूर असं मासे आम्ही चाललो याच्यातून पण पण ते पाणी गडूळ असल्यामुळे आपले दिसणार. आपण बसणार आहेत इथं गळ टाकायला आणि जाळं टाकून ठेवणार आहेत. बघू किती मासे भेटत आहेत, जाळाला भेटत आहेत का गाळाला भेटत आहेत, पण भेटले पाहिजे. संध्याकाळ जरी कालवण झालं पाहिजे मित्रांनो आपलं असं प्रकारे. आणि बघा या ट्याकडं बसणार आहेत आपण. मित्रांनो कसे आपण तिथं प्लॅन चालला होता बसायचा इथं मध्ये, पण मग जेणेकरून तो पाऊस जर जास्त झाला तर आपण पुराण जायची शक्यता होती, त्याच्यामुळं नको म्हणलं आपण. आपण आता इकडं समोर जाणार आहेत आणि तिकडे दोघं जण गाडव आहेत आणि इकडे साईडला बसणार आहेत. तुम्ही पाहू शकता आपण आता इथं बसणार आहे, बघा वाळू वाळूवरती बसणार आहे आणि पूर्ण असा धरण भरलेले. आणि शक्यतो आपला इथं असं जाळा टाकतो तरी थोड्या वेळानं बघू मासे भेटत आहेत जाळ्याला. आणि हे बघा मित्रांनो आपण आलेलो आज जाळा घेऊन इकडे मासेली नदीला. बघू शकता हे आहे आपला कंडाळा आणि पिशवी. आणि आपण आता आत टाकणार आहेत बरं, किती मासे भेटतात बघू. इथं असं टाकू टाकून पाहू. जर मासे भेटले तर लाईक करा, शेअर करा. आणि आपण इथला परिसर पाहू शकतात. आणि हे बघा आपण आता इथे टाकणार आहेत.
मी नको दाखवू.
हे बघा पुढे ये, तिथूनच काय होतं, आवाज येईल का? सांग ना, सांगितले नाही का आम्हाला? कवर करायला लागत आहे का काय आता? खोले जरा, खोले जास्त मित्रांनो. आपण आता इकडे खाली टाकू जरा, हे जास्त खोल दिसतंय.
अरे तिथं दगड सगळं नाही. असा क्रॉस नाही ना तिकडं.
काय मासे तरी भेटते
खोल या इकडे चालत इकडे
दगडापर्यंत का?
आता तू खाली कोणत्या दिशेने घुसला या?
त्या मधल्या दगडापर्यंत का?
अरे
त्या मधल्या दगडीपर्यंत का?
उरे रे
बस बस, संपला ना?
संपला का अजून काही सोडू का आता?
सोडू नको, दगड राहील तिथं.
दगड ठेव ना, दगड ठेव.
धुवायला इथं
इकडं पुढं सर लावड्या.
इकडे
इकडे नाही, बाहेर नाही.
तिथे वर मासे लावून असं काय उडायचं का बघू.
हम्म? ते काल काढला तो एवढा बोका.
अरे इथे इथे नाही, त्याला असं स्थिर पाणी लागत आहे. एवढा इच्छा नाही जमत.
हे एवढाच आहे बरं का.
आजबाईची कामं नको.
ए पिण्या, गळगुतात पुढे चल ना तिकडे.
बंद कर, पाऊस आलाय जरा. बघू शकता मित्रांनो, मासा आता आणलेले आपण. बघा कोणता मासे तो बघणार आपण.
अरे आला वाढला बघ.
हा बघा पूर्ण आता शिंगट्या मासे आणि ढवळा शिंगटे.
ढवळी
हा बघा अशा प्रकारे आपण मासं काढणार आहेत.
पाच.
परत आपण आता गांडूळ जोडून परत टाकणार आपण पिशीमध्ये आपले. एवढे असे मासे झालेले आहेत. आणि आता गळ लावून झालेले आता, आणि परत आपण टाकणार आहेत पाण्यामध्ये. बघू मासं किती लागतात. हे बघा, आणि अशा प्रकारे भरपूर अशी लोक आलेले इकडे पण आले असेल साईडला बसले तर पाणी भरपूर आहे आणि
काळे हा गाडी हाय ती वर. तो काय घेतले? मी काहीच नाही घातलं.
काढ दगड नाही का?
वातावरण असं ढगाळ असं झालेलं आहे. म्हणजे आता आपल्याला जेणेकरून सात आठ आणि पाऊस पण
नाही त्या मुगाच्या गाडी. त्या गाडी त्या गाडीचा घातलाय.
जास्त येतोय, त्याच्यामुळं आपण पूर्ण असं येऊन गेलेले. आपण थोडंच असं पकडलं.
घेतलाय.
आता पाहूया टाकलेले का आपण उघड इथं. वातावरण खूप चांगले इकडे नदीकडे बघा. आणि इथं समोर आहे विहीर आहे. विहिरीपासून पूर भरपूर असे आणि टाकलेले आपण गळ. आणि बघू शकता आता मासा वाटते आलेले वाटते का काय, बघू शकता आता
आला.
आणलेले आहे बघा मासा. अशा प्रकारे भरपूर असे मासे चार पाच तर मासे ओढलेले शिंगटे मासे पूर्ण. इथं काळू आता ते काळूच्या हातात ते काळू दाखव इकडं. हा बघा पूर्ण असा
कट करून येतो.
शिंगटे मासे बघा. आणि अशा प्रकारे आपण गडावरती आलेले मासे थोडेच पकडले, मी एकही नाही पकडला कारण मला मासे लागतेच नाही. आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करा.
आपण पण नव्हते.
चला मग अजून एखाद मासा ओढू. आणि पिशे ठेवलेत ठेवायला लागलेले बघा.
एखादा मागं
आणि वरून चेन कवर आहे बघा असं आहे बघा, कारण जेणेकरून मासं पळून जाऊ नये म्हणून असं चेन कवर बसवलेलं असतं.
नाही चिकट काय
मित्रांनो गांडूळ आता खाऊन गेलेले, आपला आता नवीन गांडूळ टाकायला लावणार आहेत बघा आता. अशा प्रकारे आता हे बघा नवीन गांडूळ पूर्ण म्हणजे अर्धा खाऊन गेलेले. आता परत त्या डबड्यातून आपल्या डबडे आणि गांडुळाचे पिशे डबड्यातून आपण गांडूळ घ्या घेतोय आणि त्या गळाला जॉईन करतोय हे बघा. आणि आता आपण टाकायचं जॉईन झाल्यानंतर मग आत पाण्यामध्ये टाकायचं. तर जॉईन करून झालेले बघा बघा. आणि पाण्यात पडलेलं आहे बघा आता. तर आपल्या हातातच धरून ठेवायचा.
टाळू टाकायला लागलो टाळू
ज्या माशाने तिकडे वाढला ना मग आपण इकडे वाढायचा. बघा हे बघा आपण एवढे असे मासे पकडलेले बघा, सगळं शिंगटे मासे आहेत. आणि
ओढायला का मग तुला कळेल.
आणि अशा प्रकारे व्हिडिओ जर आवडला असेल ना मित्रांनो तर मग आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईबर करा आणि
दोन चार गळ लावले असेल नाही तोंडात.
लाईक करा, लाईक.
लाईक करायला विसरू नका. चला मग मित्रांनो आपण आता आपण जाणार आहेत घरी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, कारण मला काय मासे लागायला लागलेलेच नाही, पण मग भरपूर पाऊस झाल्यामुळे मी भरपूर असा थंडीने गारठले. चला मग जाऊया घरी.